श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या शुभमुहूर्तावर बिबी येथील संत श्री सेवालाल महाराजाच्या मंदिरालगत असलेल्या रिकाम्या जागेत बंजारा समाजाच्या उपस्थितीमध्ये राधाकृष्णाच्या मंदिराच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम पार पडला. या मंदिराच्या बांधकामासाठी लागणारा संपूर्ण खर्च हा सेवानिवृत्त API Limbaji Pawar हे करणार आहेत. बिबी येथील सेवानिवृत्त API Limbaji Pawar हे सन 2017मध्ये सहकुटुंब द्वारकाधाम यात्रेसाठी गेले होते. द्वारकाधीशाच्या मंदिरात दर्शन घेताना लिंबाजी पवार व त्यांच्या पत्नी सावित्रीबाई पवार यांनी आपल्या गावी म्हणजे बिबी येथे राधाकृष्णाचे मंदिर बांधण्याचा संकल्प केला होता. दरम्यान आज दिनांक 26 ऑगस्ट रोजी श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या अनुषंगाने त्यांनी आपल्या भावना समाजापुढे मांडल्या. त्यावर सर्व समाजाच्या वतीने संत श्री लक्ष्मण चैतन्य बापू, मा जगदंबा आणि तसेच संत श्री सेवालाल महाराज यांच्या मंदिराच्या बाजूला खाली असलेल्या जागेमध्ये राधाकृष्णाच्या मंदिराचे भूमिपूजन करण्यात आले. या मंदिराच्या बांधकामासाठी लागणारा संपूर्ण खर्च पवार दाम्पत्य करणार आहे. यावेळी बंजारा समाजाच्या महिला व पुरुषांची उपस्थिती मोठ्या प्रमाणात होती. भूमिपूजनाच्या कार्यक्रमानंतर अल्प उपहाराचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. Bureau report, Live Maharashtra 1 News, Bibi. Video आवडल्यास व्हिडिओ लाईक तसेच चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.